मंडळी, गुढीपाडव्याचा तुमचा मेनू ठरला का? श्रीखंडपुरी की बासुंदीपुरी? तुमचा आमचा ठरला हो मेन्यू. पण नाटक आणि मालिकांचं बिऱ्हाड पाठीवर घेऊन फिरणाऱ्या या कलाकारांचा मेन्यू काय असेल? दस्तूर खुद्द लीना भागवत आपल्या भेटीला येत आहेत गुढीपाडव्याचा त्यांचा मेन्यू घेऊन.
रंगभूमीनंतर माझं नितांत प्रेम असेल तर ते मराठी भाषेवर आहे. चैत्र वैशाख ज्येष्ठ मराठी महिने 12, त्याच्यानंतर आई आमच्याकडून नक्षत्रही म्हणून घ्यायची. संध्याकाळी 7 वाजता आईने देवाजवळ दिवा लावला की शुभंकरोती म्हणणं, शुभंकरोती पाठोपाठ चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ श्रावण भाद्रपद सुरूच व्हायचं.
तेव्हा बघायला विसरू नका गुढीपाडवा स्पेशल अनवट स्वाद.
तुम्हा सगळ्यांना आमच्याकडून गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा.
प्रसारण मंगळवार दिनांक 9 एप्रिल रोजी सकाळी 11:30 आणि सायंकाळी 4 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपण पाहू शकता.